हवा में बह रही है जिंदगी.
वास्तविकता के साथ जागो. इस श्रापित दुनिया में चीजें ऐसे नहीं चलती.
सेकंड टाइम आहेस तू इकडे, जरा एक्सपिरियन्स सांग. सेम जागेवर सेकंड टाइम cabotherama.
सेम जागेवर आलेलो आहे. तेव्हा मान्सून मध्ये आलेलो तेव्हा एवढा पाऊस पडलेला की आमची पुरी वाट लागलेली आमची. आता आम्ही समर मध्ये आलोय, तर हा इथे जरा दमायला होतंय, पण तेव्हा दमलो नव्हतो आम्ही.
तर इकडे गेटच्याच बाजूने रस्ता येतो आणि इकडे वरती येतो. इकडे 3 तोफा आहेत आणि समोर समुद्राचा जबरदस्त व्ह्यू आहे. तर आम्ही लास्ट टाइम इकडे आलेलो आणि तिकडे खालच्या स्पॉटला गेलेलो, पण बाकीचा किल्ला काय फिरू शकलो नव्हतो पावसामुळे. पण आज आम्ही तो राहिलेला किल्ला कंप्लीट करणार आहे 2 वर्षांनी फायनली. पण पावसात इथे वाईब होती भाई लोक, मस्त वाईब होती इकडे. आता एवढी काय मजा नाही वाटत आहे पहिल्यासारखी. जी तेव्हा पावसाच्या टायमाला मजा होती ना, तीच खरी वाईब होती. आता फुल नाही वाईब नाही ती वाली पावसावाली. इकडे पब्लिक शाहरुख खान बनते. काय इकडे एक माणूस आहे, तो त्याचा फोन गेलाय पाण्यामध्ये आणि तो साफ करतोय. त्याला माहिती नाही काय काय नाही होत करून.
काय झालं? कशाबद्दल बोलतोय? बोल रे, बोल.
माझा पण गेलेला असाच इथल्याच पाण्यामध्ये, ह्याच cabotheramaच्या पाण्यामध्ये, आणि झालेला गेलेला तो पूर्ण.
हो, काय म्हणतोय? अरे बापरे, मग तुझा एक्सपिरियन्स सांगितलं त्याला जा.
नको आठवण नको करून देऊ भावा. हा भाई, इथे मध्ये एक हॉल्ट आहे, इथे 40 रुपयात लिंबू सोडा मिळतोय. थांबलोय आम्ही ब्रेकला. हा भाई लोक, आपण आता अगोंड्याला आलोय साऊथ goa ला. इथे डिनरला आपण 2 चौनक थाळी घेतल्यात आणि एक प्रॉन्स थाळी घेतली आहे. चौनक थाळीमध्ये आपल्याला चौनक मिळालेला आहे तो मासा. इथे ही मे बी प्रॉन्सची ग्रेव्ही आहे, नंतर ही थोडासा सुकट टाईप आहे शिंपल्या, आणि ही थोडी भाजी आहे आणि राईस रोजचा त्यांचा.
भावांनो, आपण आले आता galgibaga बीचला. हा one of the hidden gem सारखाच बीच आहे, कोण नाही, आयसोलेटेड आहे. आणि इथे प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता, इथे टर्टल नेस्ट, ते प्रोटेक्टेड बाय गव्हर्नमेंट आहे, फॉरेस्ट गव्हर्नमेंटसाठी. आणि ते अंडे देणार आहेत सगळे आणि ते बाहेर निघाल्यावर तुम्हाला भेटणार. पण त्याचा काहीतरी स्पेसिफिक डेट आहे, ते आम्हाला माहिती नाही. पण इथे तुम्ही बघू शकता किती ब्युटी आणि नेचर बघा त्याचा, पण ब्युटिफुल आहे बीच.
ना तो.
बघा इथे.
होणार असणार सरळ टोटल
आम्ही वरतून आलोय खाली, आता तिथे पार्किंग केलंय. आम्हाला वाटलं ते स्कॅम असेल, पण असं इथे काहीच नाही. आता बघू, इथे kayakin भेटलंय आम्हाला फायनली. आता बॅकवॉटरमध्ये kayakin करणार आहे आणि त्याचा आनंद घेणार आहे. चला, कसं वाटतंय?
भाई मस्त वाटतंय. आम्ही फर्स्ट टाइम kayakin करतोय. लास्ट इयर आलेलो तेव्हा केलं नव्हतं. Bye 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 bye.
अरे अटक.
पहिल्यांदा kayakin करतोय, चांगलं वाटतंय. आता रिव्हर्स घ्यायला लागेल, तर पाणी कमी आहे. आता रिव्हर्स घेतोय. दादा आरामात. कोण आहे पाठीमागे?
मेरे हम लोगों ने ना एकदम ऐसा ड्रिफ्ट मारली रे, फुल स्पीड
टोकियो ड्रिफ्ट.
हाँ फिर
मध्ये येतोय, फुल स्पीड मध्ये येतोय.
अच्छा, टोकियो ड्रिफ्ट.
अरे पूरा स्पीड में आके पूरा ऐसे पीछे से डाल दिया, फुल घूम दी.
अरे अरे, रिव्हर्स मारता पण तसं झालंय.
आम्ही बाजीगर वाला हो गया सीन एकदम. आम्ही बाजीगर.
आम्ही रिव्हर्स मारतोय फुल असं असं असं, मग नंतर असं युटर्न घेतलं डायरेक्टली.
आम्ही इकडे रेनबो एंडला आलोय. माझ्यावड्याला काय प्रॉपर्टी मिळाली आहे, चारीने शोधली आहे.
एक नंबर.
फक्त 1600 रुपयात आम्हाला स्विमिंग पूल, एक लक्झरी वुडन हाऊस आणि बाजूला इकडे आर्ट गॅलरी पण आहे, जी आम्ही उद्या सकाळी व्हिजिट करणार आहे. आता आम्ही फर्स्ट टाइम भाई स्विमिंग पूलवाल्या हॉटेलमध्ये आलो आहे लाईफमध्ये. <laughs> कूल. हो भाई लोक, आपण आता कुठे ओल्ड गोव्याला आलो आहे. इथे चर्चेस आहेत, बघूया कसे आहेत तिकडे. इकडे एक डेड बॉडी पण ठेवली आहे चर्चमध्ये, ती पण आपण बघूया. त्या खाली तर नाही काढणार, वरनाच बघू, खालनाच आपण वरती बघू ती, त्याचा फक्त कॉफिन.
आता आम्ही इथे ओल्ड गोव्याचं चर्चमध्ये आलोय आणि इथे आम्ही त्यांचं फादरचं जे प्रेत असतं ते बघितलंय. आणि त्याच्यानंतर तिथे वरती गेल्यानंतर त्याचा एक आर्ट म्युझियम पण आहे. त्या आर्ट म्युझियमचा एंट्रीचा 10 रुपये तिकीट आहे आणि तिथे खूप चांगलं चांगलं स्कल्पचर्स आणि पेंटिंग होता. ते जे काय बायबलमध्ये जे दिलं आहे ना, त्याचं सगळे वर्णन केलेलं आहे, ते पेंटिंग्स आहे इकडे.
तुम्ही बघा आणि आनंद घ्या त्याचा.
आता आम्ही थोडं त्या चर्चकडनं अजून थोडं पुढे गेलो, एक 10 मिनटं चालत, त्याच्या समोरच तर आम्हाला अजून एक चर्च मिळालं. ते चर्च खूप शांत होतं, तिकडे जास्त कोण नव्हतं आणि सेम तिकडेही सेम कोरीव काम होतं. आतल्या बाजूला फार सुंदर कोरीव काम होतं आणि इकडे जास्त शांतता होती. भाई लोक, आपण Saint Augustine church old Goa इथे आलो आहे. हे चर्च इथे ऑलमोस्ट सगळं तुटलेलं आहे. मे बी इकडे आग वाग लागलेली असावी. हे खूप भव्य दिव्य चर्च आहे. इकडे ऑलमोस्ट सगळंच जळालेलं आहे, इथे काहीच उरलेलं नाही आहे जास्त अवशेष. पण ही पूर्वी खूप सुंदर जागा असावी असं वाटतंय. इथे छोटे मोठे शिलालेख सुद्धा आहे, जे काही आहेत जे चांगल्या अवस्थेत आहे. आणि इकडे सेम वसई टाईप एक उंच बिल्डिंग आहे, त्याच्यावरनं कळतं की ही एक 4-5 माळ्याची वास्तू असावी जी आता तुटलेली आहे.
आम्ही इथे बोंबीलला आलो आहे आणि इथे मस्तपैकी चौनक थाली, बोंबील थाली आणि प्रॉन्स थाली घेतले आणि एक नंबर होता त्याचा क्वांटिटी आणि त्याचा अनलिमिटेड राईस आणि ब्राऊन राईस घेतलं स्पेशली, कारण ते ऑथेंटिक आहे. आणि इकडचं उर्राक आणि बाकीचं जे काही डिश आणि सगळे एक नंबर आहे, लाईक हायली रिकमेंडेड. आणि याचं वाईब खूप चांगलं आहे आणि तुम्ही इथे आला तर याचं फ्रेंडली नेचर आणि बाकी जे सर्व्हिस आहे एकदम क्विक आहे. आणि त्यांचं तुम्ही ॲम्बियन्स बघितलं तर तुम्हाला तर तुम्ही प्रेमात पडशील. आम्ही इथे आलो आहे बोडेगा कॅफेमध्ये आणि इथे खूपच सुंदर आणि ॲस्थेटिक वाईब आहे आणि याच्यात कॅफे अँड आर्ट गॅलरी आहे. तुम्ही इथे कॅफेचा एन्जॉय पण करू शकतात आणि आर्ट गॅलरी पण बघू शकतात आणि अप्रतिम ॲस्थेटिक आहे त्याचं. आणि तुम्ही ब्लू अँड व्हाईट कलर तुम्ही बघू शकतात कसं आहे, खूपच चांगलं आणि पीसफुल आहे.
भाई लोक, आपण josefbarला आलेलो, जो इंस्टाग्रामवर लय फेमस आहे रीलमध्ये. जस्ट इथली वाईब एन्जॉय करायला. हे खूप असं एका गल्लीत होतं, पणजीच्या एका. ही जागा खूप छोटी आहे आणि इथे अजिबात मेंटेनन्स नाही आहे. त्यांनी मे बी त्यांचं जे ओल्ड लुक आहे ते असंच्या असंच ठेवलं आहे अजून. आणि इकडे आल्यावर एकदम ओल्ड पोर्तुगीज goaची तर वाईब येते. आणि इथे भिंती खूप खराब झालेल्या आहेत आणि इथे सगळं स्टिकर्स लावले आहेत पूर्ण वॉल्सवर एकेका ठिकाणी. पण खूप छोटा आहे हा आणि वन टाइम विजिटसाठी, वाईबसाठी इकडे नक्की येऊ शकतात. इकडे आत बाहेर सगळीकडे लोक उभी होती.
बोलो ये जिंदगी है, कोई तो दिलबर यार, जिसको तुझसे हो प्यार, कोई तो दिलबर यार.